सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांग भलं. बाळूमामा प्रसन्न. बाळूमामांची कृपा आणि बाळूमामांच्या कृपेने घडणारे असेच अनेक चमत्कार आज आपण पाहणार आहोत. मामानी आयुष्य संपल्यावर सुद्धा त्यांच्या भक्ताला आयुष्य वाढवून दिलं. हा चमत्कार अनेक लोकांनी ऐकलेला आहे. या काही लोकांनी त्या ठिकाणी बाळूमामांच्या भक्तांनी हा चमत्कार बघितलेला सुद्धा असेल. ही घटना अगदी सत्य कहाणीवरती आधारित आहे. सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल आणि तुम्हाला सुद्धा आयुष्य हवं असेल वाढवून तर बाळूमामांच्या चरणावरती डोके ठेवून आशीर्वाद मागा. सद्गुरू बाळूमामा तुम्हाला सुद्धा आशीर्वाद देतील आणि तुमचं आयुष्य सुद्धा वाढवून देतील. चांगले कर्म करा, चांगलेच होणार आहे. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. मामानी आयुष्य संपल्यावर बारा वर्ष पुन्हा वाढवून दिली. ही हकीकत अगदी सत्य घटना आहे. ही हकीकत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरती आधारित आहे. सद्गुरू बाळूमामा हे एक लोकसंत गुरु होते. बाळूमामांनी असे अनेक चमत्कार केलेले आहेत. त्यांनी हे चमत्कार त्यांच्या भक्तांसाठी केलेले आहेत. सद्गुरू बाळूमामांचे भक्त हे आज बघायला गेले तर पूर्ण महाराष्ट्रात आहेत. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. तुम्हाला सुद्धा सद्गुरू बाळूमामांचा आशीर्वाद हवा असेल तर सद्गुरू बाळूमामांचे नाव हे मुखात घेणं कधीच बंद करू नका. सद्गुरू बाळूमामांचे नामस्मरण करा. सद्गुरू बाळूमामा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. सद्गुरू बाळूमामांजवळ जाण्याची गरज नाही. सद्गुरू बाळूमामा तुमच्या घरी स्वतः येतील तुम्हाला आशीर्वाद द्यायला. इतकी भक्ती ताकद असते, नामस्मरणात इतकी ताकद आहे की सद्गुरू बाळूमामा तुम्हाला त्यांच्याकडे तुम्ही न जाता सद्गुरू बाळूमामा तुमच्या घरी येऊन तुम्हाला आशीर्वाद देऊन जातील. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. हा चमत्कार अगदी सत्य घटनेवरती आधारित आहे. हा चमत्कार सद्गुरू बाळूमामांनी केलेला आहे. हा कहाणी सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरती आधारित आहे. ही घटना अगदी सत्य आहे. सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बाळूमामा प्रसन्न. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेलायकनवरती टच करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बाळूमामा प्रसन्न. ही कहाणी अगदी सत्य घटनेवरती आधारित आहे. मामांनी आयुष्य संपल्यावर बारा वर्ष पुन्हा वाढवून दिलेली. काय असेल ही सत्य कहाणी आपण आज पाहणार आहोत. सत्य कहाणी मी तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करेन. सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर सद्गुरू बाळूमामांचे नामस्मरण नक्कीच करत जा. सद्गुरू बाळूमामा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. तुमच्या घरात सुख शांती नांदेल. कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात दक्षिण भागात कापशी नावाचे प्रसिद्ध मोठे गाव आहे. म्हणजेच त्या गावात कापशी मध्ये एक सेनापती प्रसिद्ध होते. श्री बकुळ अण्णासाहेब आवटे हे कापशीत राहतात. त्यांच्या आईचे वडील म्हणजे आजोबा कै बाबूराव चिंतामती सौदती यांची ही हकीकत आहे. ही हकीकत एकदम सत्य घटनेवरती आधारित आहे. अर्ध्या कच्च्या श्रद्धसिद्धीवाल्या जपत जपतपितीवाल्या शब्दपांडित्यवाल्या बुवा बैराग्याच्या सामर्थ्याच्या पलीकडे अमर्याद ईश्वरलीला सामर्थ्य बाळूमामांत होते असे सिद्ध करणारी ही लक्षवेधी हकीकत आहे. ही एकदम हकीकत सत्य घटनेवरती आधारित आहे. प्रचंड नेत्रदीपक यांत्रिक शोधांचे पराक्रम करणाऱ्या अशा भौतिकशास्त्रांच्या जात्यांना अंतर्मुखपणे विचार करायला भाग पाडणारी ही घटना आहे. तुम्हाला सुद्धा ही विचार करायला लावणारी सत्य घटना आहे. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. जे अशक्य कोटीतले काम फक्त ईश्वरी शक्यच करू शकते असे काम बाळूमामांनी येथे केले आहे. केवळ अशा थोर व देवकोटीतील महात्म्यांनाच हे शक्य असते. ही कथा अशी आहे की एकदम सत्य घटनेवरती आधारित आहे. एकोणीसशे पंचेचाळीस साली बाबूराव आजारी होते. कमरेत पोटात सतत भयंकर कळा त्यांना येत होत्या. पायात ही वेदना होत होत्या. आसपासचे सर्व निष्णात डॉक्टर काही करू शकले नाहीत. आजार हा वाढतच चाललेला होता. वैद्य झाले, मांत्रिक झाले, तांत्रिक सुद्धा त्यांनी बघितले आणि तांत्रिकांनी सुद्धा उपाय केले. देवदेवता झाल्या, शक्य तेवढे सर्व उपाय झाले, तथापि कशाचाही उपयोग झाला नाही. अखेर बाबूराव अगदी अंथरुणाला खिळलेले होते. आता ते जगणार नाहीत हे उघड झालेले होते. एके दिवशी त्यांच्या शुद्धही गेली होती. त्यांना असं काहीच आठवत नव्हतं. त्यांची पूर्ण शुद्धीही गेलेली होती. नातलग, स्नेही, शेजारी जमू लागले. प्राण जाण्यापूर्वीची घरघरही सुरू झाली. अंथरुणाभोवती घरची जवळच्या नातेची माणसे उदास होऊन अंतकाळाची वाट पाहत होती. म्हणजे त्यांच्या मरणाची नातेवाईकसुद्धा वाट बघत होती. घरची सर्व दारे उघडी होती. सर्व वातावरण गंभीर झालेलं होतं. उदास आणि अस्वस्थ करणारे होते. बाबूरावांचे कोणत्या जन्मातील मोठे पुण्य बाकी होते ते एक देवच जाणे. आणि ही एकदम सत्य घटनेवरती आधारित असलेल्या घटनेत त्यांच्यावरती देवाची कृपा होती, त्यामुळे त्यांना आयुष्य वाढवून भेटलेले होते. कोणाच्या ध्यानी आणि मनीही नव्हते असा प्रकार झालेला होता. सद्गुरू संत बाळूमामा आणि त्यांचे पूज्य सद्गुरू गारगोटीचे मुळे महाराज अकस्मात मागील व पुढील दाराने घरात आले. हे बघून तुम्हालाही अगदी विश्वास बसणार नसेल, पण सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं ही एकदम सत्य घटनेवरती आधारित असलेली कहाणी आहे. दोघेही मृत्यूशय्येवरच्या बाबूराव जवळ आले. विचार करण्याच्या मनस्थितीत कोणीही नव्हते.
त्या घरी स्वयंपाक करण्यासाठी दशरथ ऐनपुरे हा माणूस होता. बाळूमामा आणि मुळे महाराज घरात शिरताना पाहून ऐनापुरे बाबूरावांना उद्देशून म्हणाला, बाबूराव, देवर्षी बाळूमामा आणि मुळे महाराज आले. ऐनपूरचे शब्द कानी पडताच पोटात विचित्र काही अशी संवेदना झाल्यासारखे होऊन बाबूराव उठून बसलेले दिसू लागले. जणू ते दोघा संतांचे स्वागत करण्यासाठी व्यवस्थित बसलेले असे प्रत्येकाला वाटावं लागले. हा भक्तांनी सुद्धा अनुभव घेण्यासारखी कथा आहे. या क्षणी बाळूमामा बाबूरावांना म्हणाले, सावकार, यात तुझं कोण कोण आहे? माझ्या मरणाचीच वाट बघत बसणारे असे सगळेजण आहेत असे बाबूराव बाळूमामांना म्हणाले. माझी इस्टेट आपल्याला कितीशी मिळेल याच विचारात आहेत असे बाळूमामांना बाबूराव म्हणत होते. माझी इस्टेट वाटून घेण्याच्या पाठीमागे सर्वजण आहेत, माझ्या मरणाची प्रत्येकजण वाट बघत आहे असे म्हणून मामाच्या पवित्र चरणकमलावर बाबूरावांनी डोके ठेवले. म्हणजे बाबूरावांनी बाळूमामांच्या चरणावरती डोके ठेवून मनपूर्वक आशीर्वाद घेतला. आता तुला आणखी बारा वर्ष आयुष्य दिलं जा. बाळूमामा बाबूरावांना म्हणाले, आता तुला आणखी बारा वर्ष आयुष्य दिलं जा असे बाळूमामा सद्गुरूंनी बाबूरावांना सांगितले. असा आशीर्वाद मामांनी दिला आणि बघता बघता गुरु शिष्याची ही जोडी आली तशीच अकस्मात निघून गेली. म्हणजे ही एकदम सत्य घटनेवरती आधारित असलेली कहाणी आहे. बाळूमामांनी अशा प्रकारे चमत्कार केला आणि बाबूरावांना पुन्हा एकदा बारा वर्ष वाढवून आयुष्य दिलं. बाबूरावांना थोडे बरे वाटू लागले. लोक आपापल्या उद्योगाला लागले. बाबूराव पुढे दोन तीन महिन्यात पूर्ण बरे झाले. आपली नित्याची कामे ते करू लागले. वर्षामागून वर्ष गेली. पुढे एकोणीसशे सत्त्याण्णव साली साली लागले लागले. बाबूरावांच्या शेतातच मामांचा मुक्काम होता. वार्षिक भंडारा यात्रेची तयारी चाललेली होती. स्वतः बाबूराव मांडव घालण्याच्या कामात अगदी मग्न झालेले होते. एके दिवशी तब्येत बिघडली. सर्व अंगाला घाम येऊ लागला. विलक्षण थकवा आला. तो वाढू लागला. गडबडीने त्यांचा माणूस मामांजवळ आला. मामांना बाबूरावांची अकस्मात झालेली अवस्था सांगून त्यांना बरे वाटावे म्हणून भंडारा मागितला व तो भंडारा घेऊन बाबूरावांजवळ आला. अशी ही विचित्र घटना आहे. काय विचित्र घटना आहे पहा. यावेळी मामा म्हणाले, आता मात्र मी माझ्या हातची काही काडीही देणार नाही. तू आलास तसाच परत जा असे बाबूरावच्या त्या माणसाला मामांनी उद्देशून सांगितले. यावेळी मामा आयुष्य वाढवू इच्छित नसावेत. व्हायचे तेच झाले. रात्री बाबूराव मरण पावले.
बाबूरावांचा तिकडे प्राण चाललेला असताना जवळच्या भक्तांना बाळूमामा म्हणाले, मांडव पेटला रे. जाणत्या भक्तांना अर्थ कळला होता. ही एकदम सत्य घटनावरती आधारित असलेली कहाणी आहे. सद्गुरू बाळूमामांनी अशा प्रकारे चमत्कार केला व त्यांच्या त्या भक्ताला बारा वर्ष पुन्हा वाढवून दिली आणि याचे मरणसुद्धा अगदी बाळूमामांच्या भंडाऱ्याच्या दिवशी मरण पावले. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. ही घटना अगदी सत्यकहाणीवरती आधारित आहे. सद्गुरू बाळूमामांचा आशीर्वाद हवा असेल तर बाळूमामांचे नामस्मरण करत जा. बाळूमामांनी हे चमत्कार स्वतःची प्रसिद्धी जगामध्ये वाढावी म्हणून अजिबात केलेली नसून ही त्यांच्या भक्तांसाठी केलेले चमत्कार आहेत. हे भक्तांना त्यांच्या मार्गाला लागावे, अंधश्रद्धेवरती विश्वास न ठेवता श्रद्धेवरती विश्वास ठेवत जा असे सद्गुरू बाळूमामांनी सांगितलेले होते. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. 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 सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं.
सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. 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 सद्गुरू बाळूमामांच्या नावाने सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. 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 बोला बोला सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. बोला बोला सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेलायकनवरती टच करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन पा व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you.